हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे नवरात्रातली सातवी माळ, म्हणजे आज सातवा दिवस आहे म्हणून सातवी माळ आहे. पंचांगानुसार आज सप्तमी नाही आहे, सप्तमीची तिथी उद्या आली आहे. तर असो, सप्तमीच्या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. या देवीचं रूप दिसायला प्रचंड अकरा विक्राळ असं जरी असलं तरी ही देवी शक्तीचं, धैर्याचं, ऊर्जेचं प्रतीक आहे. म्हणून आजच्या दिवशी या देवीची पूजा केली जाते. केशरी रंगाच्या झेंडूच्या फुलांची माळ घटालाही घातली जाते. तर आजचा रंग केशरी आहे. मी पण केशरी रंगाची साडी घातली आहे. तर माझी साडी कशी आहे ते पण सांगा. आणि आज मी या रंगावरूनच एक स्पेशल उखाणा घेणार आहे आणि तुम्ही पण छान छान उखाणे घ्या आणि कमेंटमध्ये पाठवा, कारण की नवरात्रीचा सण हा स्त्रियांसाठीच असतो. स्त्रियांचा ऊर्जेचं, शक्तीचं प्रतीक म्हणून हा सण साजरा केला जातो. तर तुम्ही पण तुमचे उखाणे कमेंटमध्ये पाठवा. तर मी आता उखाणा घेते. तर उखाणा आहे असा: आजचा रंग आहे केशरी, आजचा रंग आहे केशरी, संदीपराव माझे कृष्ण, मी त्यांची बासरी. हे बघा, हे साबुदाणा वडा करण्यासाठी ताईंनी पीठ बनवून ठेवलंय. इकडं तेलाची कढई ठेवली, कारण की आपले उपवास असले ना, म्हणजे मुलांचं म्हणणं असतं की आमच्यासाठी काय आहे मग स्पेशल, तुमच्या उपवासाचंच आम्हाला खायचं आहे. आणि हे बघा, बरोबर शेंगदाण्याची नाही का चटणी आपले साबुदाणा वड्यासाठी बनवले, पातळ रस्सा शेंगदाण्याचा पाहिजे होते. मग म्हटलं चला आज त्यांना पण स्वयंपाकाला सुट्टी, आज साबुदाणा वड्याचंच बेत ठेवू असं. आणि बाहेर इतका पाऊस चालू आहे, रात्रीपासून खूप जास्त जोरात प्रमाणात पाऊस चालू आहे, ते पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा, बाहेर आपल्याकडे खूपच मुसळधार पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे बाहेर जायला तर काही चान्स नाही आहे. आणि हा नेहमीप्रमाणे आपल्या इथे गॅलरीत लावलेले सगळे झाडं आणि आम्ही तो.